Audio Jungle.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी शेती मित्र अकबर पटेल, शेती मित्र ॲग्रो टेक्नॉलॉजी आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलवरती आपले पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो. तर मित्रांनो, आज आपण आलेलो आहे रांजणी, तालुका शेवगाव, जिल्हा अहमदनगर या गावात आणि ह्या गावातील प्रगतशील शेतकरी श्री सोपान ज्ञानदेव नरे यांच्या आपण ह्या कपाशीच्या प्लॉटवरती आलेलो आहोत आणि त्यांनी ह्या कपाशीच्या प्लॉटला आपल्या शेती मित्र ॲग्रो टेक्नॉलॉजी कंपनीच्या माध्यमातून पूर्णपणे सेंद्रिय खतांचा उपयोग केलेला आहे आणि त्याच्यातून त्यांना काय रिझल्ट जाणवला हे आपण त्यांची प्रतिक्रिया त्यांच्याकडून जाणून घेऊयात. तर काका नमस्कार, तुमचं पूर्ण नाव सांगा,
नमस्कार. सोपान ज्ञानदेव नरे,
गाव.
रांजणी.
तर ही जी व्हरायटी आता तुम्ही कपाशीची लावलेली आहे, तर ह्याला जे आमच्या कंपनीच्या माध्यमातून गीते सरांनी जे तुम्हाला खतं दिले होते तर ते तुम्ही वापरले, ते वापरून साधारणतः किती दिवस झाले?
हां सगळे आता दोन महिने अकरा दिवस झाले.
हम्म. तर त्याचा तुम्हाला काय फरक जाणवतोय,
फरक भरपूर जाणला मला.
म्हणजे जे रिझल्ट पाहिजे नव्हतं?
हा म्हणजे ते जे बी आहे, रोगाला बळी नाही पडली आणि मला बी चांगला चालला एकदम सुपर एकदम.
हम्म. हम्म. म्हणजे थोडक्यात तुम्ही समाधानी आहात.
हा समज
आता आपल्या भागामध्ये जे बाकीच्या लोकांनी कपाशी लावलेली आहे तर त्यांच्या प्लॉटमध्ये आणि आपल्या प्लॉटमध्ये तुम्हाला काय फरक जाण म्हणजे काय फरक जाणवते तुम्हाला?
लय असतो फरक आहे त्यांच्या. आता ते एवढे खर्च करून त्यांचे एवढे कपाशी भारी नाही, आपलं एकदाच खर्च झालेला आहे.
हम्म. हां हां.
तर उजूक फवाऱ्याला पण पाहत पाहिलं नाही आम्ही.
हम्म. ह्याला फवारणी किती झाल्या तुमच्या?
एक एक
एक. आणि परिसरामध्ये शेतकऱ्यांच्या जवळपास किती फवारण्या?
त्यांच्या दोन दोन तीन तीन झाले,
म्हणजे दोन दोन तीन तीन फवारण्या झाल्या, आपली एकच फवारणी झाली तरी प्लॉट तुम्हाला चांगला वाटतोय.
एकच फवार चांगलाच आहे एकदम भारी.
तर तुम्हाला काय वाटतं याच्यातून उत्पन्न जे ते अपेक्षित तुमचं जे तुम्ही अपेक्षा केलेली तेवढं निघू शकतं का?
हा म्हणजे आमच्या आम्ही जे पहिले काढतो त्याच्यापेक्षा जास्त निघू शकतो. म्हणजे कारण का कपाशीवरून म्हणजे काय झालं रिझल्ट म्हणजे आम्हाला असं भेटलं का कपाशी डाखळली ते जरा बी आणि माला बी चांगला आहे,
हम्म. हम्म. म्हणजे थोडक्यात तुम्ही समाधानी आहात.
समाधानी आहे
तर मित्रांनो, आपण पाहू शकता का आता हे जे शेतकरी यांनी यांची प्रतिक्रिया इथं मांडलेली आहे आणि ह्या कपाशीच्या प्लॉटला आपल्या शेतीमित्र ॲग्रो कंपनीच्या माध्यमातून आपले गीते सर यांनी ह्या प्लॉटला पूर्णपणे नियोजन दिलेलं आहे आणि त्यांच्या नियोजनाअंतर्गत त्यांनी जे खत वापरले आहे तर एकच खताच्या डोसमध्ये आज आपण कपाशीचा प्लॉट पाहू शकता.
पूर्णपणे. नियोजन दे.
परिसरामध्ये जेवढे बी प्लॉट आहे त्यांच्या जवळपास दोन तीन फवारण्या झालेल्या आहे आणि ह्याला एकच फवारणी होऊन देखील हा प्लॉट आज ह्या कंडिशनमध्ये आहे. म्हणजे थोडक्यात म्हणायचा उद्देश असा का जे सेंद्रिय खत वापरले त्याच्यामुळे रोगप्रतिकारक शक्ती वाढली गेली आणि पिकाला खर्च पण कमी प्रमाणात आलेला आहे आणि उत्पन्न देखील याच्यातून चांगलं मिळणार आहे. तर मित्रांनो, तुम्ही देखील अशाच पद्धतीने जर सेंद्रिय पद्धतीने शेती करायला इच्छुक असाल तर खाली दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. आणि मित्रांनो, जर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. परत पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.
धन्यवाद.
बाय.